सांगली जिल्ह्यात शाळेची घंटा वाजणार, दीड वर्षांनी भरणार वर्ग. जिल्ह्यात गेल्या सोळा मार्चला बंद झालेल्या शाळा पुन्हा सुरू करण्याबाबतचे आदेश अखेर जारी झाले. जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे यांनी पहिलीपासूनचे पुढचे वर्ग पालकांच्या सहमतीने सुरू करा असे आदेश दिले आहेत. त्याचे शिक्षक संघटना, पालक, विद्यार्थी साऱ्यांनीच स्वागत केले. तब्बल दीड वर्षानंतर शाळेची घंटा वाजणार आहे. कोरोना संकटाचा मोठा फटका शिक्षण क्षेत्राला बसला. जिल्ह्यात कोरोनाचा पहिला रुग्ण सापडण्यापूर्वी पंधरा मार्चला जिल्ह्यातील शाळा बंद करण्याचे आदेश पालकमंत्री जयंत पाटील यांनी दिले होते. तेव्हापासून शाळा बंदच आहेत. काही दिवस वरचे वर्ग सुरू झाले, मात्र ते फार काळ चालू शकले नाहीत. राज्य शासनाने अनेकदा शाळा सुरू करण्याचे सुतोवाच केले, मात्र दुसरी लाट आडवी आली आणि निर्णय झालेच नाहीत. आता जिल्ह्यातील कोरोना स्थिती नियंत्रणात येत आहे. कोरोनाबाधित रुग्णांची रोजची आकडेवारी तीनशे पर्यंत खाली आली आहे. या स्थितीत अनेक गावे कोरोनामुक्त झाली आहेत. त्यामुळे शाळा सुरू करण्यात याव्यात अशी मागणी शिक्षक संघ, मुख्याध्यापक संघ यांनी केली होती. त्यासाठी शिक्षण विभागावर दबावही होता. किमान दहावीचे वर्ग भरावा यासाठी पालक आक्रमक झाले होते. याबाबत जिल्हा परिषदेच्या शिक्षण समिती बैठकीत चर्चा झाली. पालक, शाळा समितीची सहमती असेल तर वर्ग भरवा असे ठरले. त्यानुसार शिक्षणाधिकाऱ्यांनी आदेश जारी केले. शाळा व्यवस्थापन समितीने आधी बैठक घ्यायची आहे, त्यात शाळा सुरू करण्याबाबतचा ठराव होईल. पालकांकडून त्यांना शाळा सुरू करावयाला हरकत नाही आणि ते आपल्या जबाबदारीवर मुलांना शाळेत पाठवण्यास तयार आहेत असे सहमतीपत्र घेतले जाईल. आता शाळा सुरू करण्यात अडचण नाही, वर्ग भरवावेत, कोरोनाची पूर्ण काळजी घ्यावी असे आवाहन शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे यांनी केले.